ग्रस्त मॅडम एक कविता सादर करत आहेत.
कवितेचं नाव आहे आहे केवळ तुमचाच दोष. धरणीचा कंप व्हावा, आकाशातून वीज पडावी. धरणीचा कंप व्हावा, आकाशातून वीज पडावी, अशीच होते गत तुमची, अशीच होते गत तुमची, पदरी पडता लेक तानुली. पडके चेहरे पाहून तुमचे, पडके चेहरे पाहून तुमचे, धास्तावते मग तीही बिचारी. पडके चेहरे पाहून तुमचे, धास्तावते मग तीही बिचारी. वाटते तिलाही, वाटते तिलाही, का जन्म दिला मग तू ग आई, का जन्म दिला तू ग आई. जन्म घेता वंशाच्या दिव्याने, जन्म घेता वंशाच्या दिव्याने, फुलते तुमच्या मुखावरील रया. जन्म घेता वंशाच्या दिव्याने, फुलते तुमच्या मुखावरील रया. मुलगा भासे सुकुमार सुंदर, मुलगा भासे सुकुमार सुंदर, मुलगी म्हणजे चेटकीन बया, मुलगी म्हणजे चेटकीन बया. अरे जन्म घेता जिच्या उदरातून, अरे जन्म घेता जिच्या उदरातून, का तिच्यावर असा रोष. जन्म घेता जिच्या हृदयात उदरातून, का तिच्यावरच असा रोष. लेखणे तिजला उणे, लेखणे तिजला उणे, हा तिचा नव्हे, आहे केवळ तुमचाच दोष, आहे केवळ तुमचाच दोष.
S C N news तर साठी कॅमेरामन प्रशांत सोनवणेसह मी Rajesh Babat, S C N news.